नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर कव्वाचा उठून मी पाच वाजेचा व्हिडिओ अपलोड केले. हिरीवर जाऊन आलो मी, कार डी पी वसूल जाणार तर काही लाईन बी आली नाही आज बी. गाजर भरायचे राहिले. कट्टे चानोडीला लई बाबानं चादर दिल टाकून. आता मी जातो गावात, एकदा कटिंग करून येतो. लेच वाढे आंघोळीला जायचं म्हणलं आता एकदा कटिंग करून. चहा बी घरातच ठेवली आहे, चहा बी घेऊन एकदा. आता दाढी दाढी कटिंग कटिंग बी केली आणि दाढी बी केली. कसा दिसतोय मी? आता घरी चाललो मी. घरी जाऊन आंघोळ करतो आता, मग गाजर भरायचे. गावातून आलो कटिंग करून ना आंघोळ केली आणि तयार झालो ना. आता इकडे आलो मी डायरेक्ट गाजराच्या वावरात. आता मोटर चालू केली, गाजर भरायला. दोन दांडात पण लावली. आता गाजर भरणं झाले ना, कपडे बदलले आणि जेवण केलं मी. आता कोळपाला जायचं आहे. गाजरले गाजले भरायला बी.
आता जातो मी कोळ. आता इकडं कोळपाला आहे, पप्पा ते गेले तिथे गेले. आता पाणी झालं, ते पाणी आलेलं इथं हिरीवर. पाणी काढून घ्या.
अजून मी कुठे माझा नंबर आहे बाबा, मी दोन सिम घेतलं ना. ट्रू कॉलर नाव पाय बरं काय तर, ट्रू कॉलर नाव पाय काय तर.
म्हणून पैसे भरला मला.
कसं येईन यार, तू काही बोलला तर अर्थ आहे का त्याला?
म्हणून पैसे भरला मला.
आणि मग तू माझ्या करण काय ते गजू कोणता गजू काढला तू? नाही कुठं आणला उकरून ते बेवडा का? नाही नाही, मग त्या नंबर नाही हो, त्याला लाव चांगला पाहिजे एखादा आकडा चुकला ना तुझ्याकडून. नाही मग अं, ठेव, मला करू दे काम धंदे.
आता.
आता लावत त्याला बरोबर बोलतो. फोन आला ना,
काय अवघड काम झालं.
फोन आला तर माझ्याकडे.
फायनली आमचं कोळपणं झालंय आता. आता निघतो आम्ही घराकडे. इथे बैलगाडी.
अरे तू गाडी गाडी बघ.
तर फोनात चार्जिंग पण कमी आहे. आता डायरेक्ट घरी जाऊन फोन चार्जिंग लावून पण पहिले.
गाडी चालू.